आम्ही एनिवे घेत असायचो, मग ते इलेक्शन्समध्ये वगैरे याला गॅप पडला होता, ती सिस्टम परत सुरू करतो आम्ही.
ताई, मुख्यमंत्री खरं तर दावोसला गेलेले आहेत. मागच्या दौऱ्यात पण सुद्धा आपल्याला अपेक्षा होती की राज्याला मोठ्या इन्व्हेस्टमेंट येतील. यावर्षी पण सुद्धा ते खात्री देऊन गेलेत की मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात येईल. वाटतंय खरंच या सगळ्या गोष्टी होतील? कारण की जायच्या आधी त्यांनी देखील असा दावा केला होता की महाराष्ट्रात एक नंबरवर आपण आहोत जिथे परकीय मिळेल, परदेशीय गुंतवणूक पहिल्या नंबरवर.
मला असं वाटतं मुख्यमंत्री यायची वाट बघूया, नक्की किती इन्व्हेस्टमेंट्स येतात, काय येतात हे आपल्याला ते आल्यावरच कळेल एकतर. दुसरं, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती, देशाची आर्थिक परिस्थिती आणि जगाची आर्थिक परिस्थिती. आज तुम्ही ट्रम्प प्रेसिडेंट ट्रम्पचे स्टेटमेंट्स ऐकले असतील काल रात्रीचे आणि काल त्यांनी घेतलेल्या निर्णयांचे, त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल. He's pulled out of the Paris Agreement. त्यांनी इमिग्रेशनच्या लॉजमध्ये अनेक बदल सुचवले आहेत आणि त्यांची पहिली इन्व्हेस्टमेंट ही अमेरिकेत असली पाहिजे असा त्यांचा आग्रह राहील असं दिसतंय आत्ता पुढच्या पहिल्याच निर्णयामध्ये. त्यामुळे पुढच्या पंधरा वीस दिवसात, एक खरं तर दोन तीन महिन्यात त्यांच्या सरकारच्या पॉलिसीज क्लिअर आल्यावर त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल हे आपल्याला कळेल.
ताई, एका बाजूला ट्रम्पनी काल असं जाहीर केलं होतं की बॉर्डरवर त्यांनी इमर्जन्सी लावली आहे. एक एका निर्णयासाठी त्यांचा खूप मोठा निर्णय आहे त्यांच्या बाजूने बघितलं तर. भारतामध्ये पण अनेक घुसखोरी या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. असाच एक मोठा डिसिजन मोदी सरकारने घेणं कुठे अपेक्षित आहे?
ही घटना खरं तर मणिपूरची तुम्हाला आठवत असेल, त्याचं आता रिपोर्टिंग खूप कमी होतं, पण बॉर्डर इश्यूज हे नेहमीच चॅलेंजिंग असतात आणि आपल्या सगळ्या बॉर्डर्समधली सगळी देश आज इकॉनॉमिक क्रायसिसमध्ये आहेत. तुम्ही सगळे आपले बघा, म्हणजे right from Pakistan to Bangladesh to Sri Lanka, ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला दिसतंय काय परिस्थिती आहे, इकॉनॉमिक क्रायसिस. आणि त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर मणिपूरची जी बॉर्डर आहे त्या मणिपूरमध्ये इतका अनरेस्ट आहे आणि अनेक वेळा अशा घटना ऐकायला त्या बॉर्डर्सवरून आम्हाला मिळतात किंवा जो स्टेटमेंट येतं एक्सटर्नल अफेअर्स मंत्रालयाचं किंवा होम मिनिस्ट्रीचं. त्यामुळे खूप गंभीर विषय आहेत आणि immigration, migration these are inevitable issues जगामध्ये. त्यामुळे त्याचा विचार, त्याची एक पॉलिसी सगळ्याच देशांनी खूप गांभीर्याने आणि संवेदनशीलपणे करावे. Nobody migrates out of choice. कोणालाही घर सोडून एवढं सात समुंदर पार कुठेच जायचं नसतं, पण इकॉनॉमिक कारणांमुळे अनेक वेळ लोकांना कुटुंबासाठी किंवा स्वतःच्या आर्थिक परिस्थितीसाठी हे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात, पण ज्याचा संवेदनशीलपणे सगळ्यांनीच योग्य तो निर्णय घ्यावा.
काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की महायुती सरकारने ज्या योजना आणल्यात त्यावर एकही डाग नाहीये. दुसऱ्या बाजूला सर, महाविकास आघाडीचा जर बघितलं तर प्रत्येक याच्यात त्यांनी घोटाळा केला.
दोन्ही सरकारमध्ये ते होतेच ना, दोन्ही सरकार म्हणजे गंमत मला एक वाटते, कालच्याच इंडियन एक्सप्रेसमधली एक बातमी आहे. काल इंडियन एक्सप्रेसमध्ये स्पोर्ट्सच्या बद्दल एक म्हणजे काहीतरी मला वाटतं साडेसहाशे का सातशे कोटी रुपयाचं टेंडर आहे, ह्यांचंच सरकारने केलेलं स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं साडेसहाशे का सातशे कोटीचं टेंडर ह्याच सरकारनी, ह्या म्हणजे दोन्ही सरकार एकच आहेत ना, त्यांनी ते टेंडर विड्रॉ केलंय आणि कॅन्सल केलंय, कारण का त्यांचं म्हणणं आहे योग्य केलं नाही. मी तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे, मी त्यांची यायचीच वाट बघते की तुमच्याच दोन सरकारमध्ये ही डिस्पॅरिटी दिसते. तुम्ही आधीच्या सरकारमध्ये होता, ह्याही सरकारमध्ये तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुमच्याच सरकारमधले मंत्री म्हणतायत की स्पोर्ट्स मंत्रालयामध्ये सहाशे सातशे कोटी रुपयाचे चुकीच्या पद्धतीने खर्च झाले आहेत किंवा टेंडरिंग झालेलं आहे. हा गंभीर विषय नाही आहे. आणि असे अनेक टेंडर्स आहेत जे कॅन्सल झाले त्या सरकारमध्ये येऊन.
काही कालपासून कालपासून पहाटेच्या शपथविधीची चर्चा जोरात धरली. काल भुजबळ साहेब देखील पहाटेची शपथविधी, काल भुजबळ साहेब देखील म्हटले का खरगे साहेब आणि पवार साहेबांत एक बैठक झाली, त्यानंतर पवार साहेब रागात निघून गेले, रागात निघून गेले, त्यानंतर दुसऱ्या बैठकीत अजितदादा अनुपस्थित राहिले आणि पुन्हा हे कोणाचं षडयंत्र होतं तुम्हाला देखील माहिती आहे.
कशाची? तुम्हाला खरं सांगू, मी इतिहासात खूप, मला इतिहासात खूप इंटरेस्ट आहे, पण ज्याच्यात ते एक वाचायची, अभ्यास करायची एक वेळ असते. आत्ता माझ्यासमोर मी एक लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, इकॉनॉमिक सिच्युएशन, ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनचा भारतावर इम्पॅक्ट, पॉलिसीवर इम्पॅक्ट, तुमच्या आणि माझ्या आणि इथे असलेल्या सगळ्या लोकांची रोजीचा प्रश्न आहे. त्या दिवशी काय झालं त्याच्यातून तुमच्या आयुष्यात फरक पडणार आहे का ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन आणि आजच्या बजेटनी फरक पडणार आहे? हे कुठल्या गोष्टीला कधी महत्त्व द्यायचं, किंवा हा त्यांचा एक दुसरा चेंजिंग ऑफ नॅरेटिव्हही असू शकतो की मूळ मुद्दे महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, झालेले आरोप याला बगल देण्यासाठी हे होत आहे का, अशी लोक पत्रकारांनी मगाशी मला विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं जे काय अनेक वर्षापूर्वी झालं, कुणाला त्याच्यात अभ्यास करायचा असेल तर जरूर युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन पीएच डी वगैरे करता येते आणि खूप लोक रिसर्चर्स आहेत त्या देशामध्ये जे उत्तम रिसर्च करतात, ते ते करू शकतात. मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि आज देशासमोर, राज्यासमोर आजचं फिस्कल डेफिसिट राज्याचं आणि देशाचं वाढत चाललेलं आहे. तर मूळ मुद्दे, मी इतिहासकारक नाही आहे, ते डिपार्टमेंट वेगळं आहे, मी पॉलिसी मेकर आहे आणि आज राज्यात काय चाललंय याची पॉलिसी मी करते. लोकांनी मला इतिहासकारक म्हणून मतदान नाही केले, लोकांनी मी पॉलिसी चांगली करावी ह्याच्यासाठी मतदान केलं.
ताई, एका बाजूला फायनान्शियल एक्सपर्ट जे आहेत त्यांनी अनेक वेळा लाडकी बहीण योजनेवर बोलून दाखवलेलं आहे की सरकारच्या तिजोरीवर किती साधारण याचं सगळं प्रेशर येत आहे. पण दुसऱ्या बाजूला आता काही लोकांचं, युतीतल्या लोकांचं म्हणणं आहे की ही जी अमाऊंट आहे ती आपण अडीच हजार करू. अडीच हजार केल्यानंतर या सरकारवरच्या तिजोरीचा भार जो आहे तो सरकार पेलवेल का असं वाटतंय का?
नाही नाही हे सरकारने त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना, मी कसं याचं उत्तर देणार? पंचवीसशे काय, मी तर म्हणते तीन हजार करा, आमची तर कमिटमेंट तीन हजाराचीच होती. तर तीन हजार केले तर मी स्वागतच करीन त्याचं. चांगली गोष्ट आहे जर अडीच तीन हजार करत असतील तर, कारण का महागाई पण तेवढीच वाढली आहे ना, काय करतील आमच्या बिचाऱ्या बहिणी. त्यामुळे अडीच तीन हजार करावी असा माझा आग्रह राहील. आता इकॉनॉमिक वगैरे याचा अभ्यास मी तो जे आता सत्तेमध्ये त्यांनी केला पाहिजे आणि त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना, मी कसं याचं उत्तर देणार?
ताई, पहाटेच्या शपथविधीच्या संदर्भात धनंजय मुंडे यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर आता छगन भुजबळ असं म्हटलं की पहाटेच्या शपथविधीनंतर मी दादांना सांगितलं होतं की पवारांकडे तुम्ही या आणि तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो, अशा पद्धतीने मी शरद पवारांना सुचवलं होतं, असं छगन भुजबळांचं मत आहे.
मी त्या प्रोसेसमध्येच नव्हते, त्याच्यामुळे मला नाही माहिती. मी तेव्हा एवढी इमोशनली डेव्हिस्टेटेड होते, मला विश्वासच बसत नव्हता अशी घटना होऊ शकते का म्हणून. त्याच्यामुळे मला हे कोण काय बोललं याची फार कमी माहिती,
ताई, त्याच्यात असं भुजबळ साहेब असं म्हणतायत की मल्लिकार्जुन खरगे आणि पवार साहेबांमध्ये वाद झाला होता आणि पवार साहेब ते एका बैठकीतून निघून गेले होते. अशी कुठली बैठक झाली होती का? कारण
मला खरंच माहिती नाही. मी त्या कुठल्याच मीटिंगमध्येही नव्हते, प्रोसेसमध्ये नव्हते. त्याच्यानंतरचं सगळं from twenty nineteen to twenty twenty four प्रत्येक मीटिंगमध्ये मी होते. त्याच्यामुळे ह्याचा तुम्ही मला विचारलं तर ह्याची उत्तरं मला माहिती आहे. पण एकोणीसचं जे श पहाटेची शपथविधी झाली वगैरे याचं मला काय मला खरंच काय माहिती नाही. मला सदानंद सुळेंनी सकाळी उठून सांगितलं टीव्ही बघा, तेवढंच मला माहिती.
नाही नाही ते ते षडयंत्र होतं असं धनंजय मुंडे म्हणतायत. नेमकं षडयंत्र कोणी रचलं होतं? कारण भुजबळ म्हणतात की उद्धव ठाकरे अशा पद्धती करू शकत नाही, काँग्रेसही असं करू शकत नाही, मग भाजपमधल्या लोकांनी केलं की मग राष्ट्रवादीमधल्याच अंतर्गत कुणी षडयंत्र रचलं होतं?
राष्ट्रवादी कसं षडयंत्र करणार? आणि करायचं असेल तर परत कशाला आणलं असतं?
मुंडे म्हटले की दादांना कुठेतरी दूर करण्याचा अशा पद्धती.
याचं उत्तर तुम्हाला त्याला मी तुम्हाला खरं सांगू का, मला मी इतिहासकारक नाही आहे, I am not a historian. त्याच्यामुळे मी त्याच्यात काम करत नाही. I am a policy maker. तुम्ही पॉलिसीबद्दल विचारा, मी कधीही उत्तर देऊ शकते. मला इतिहासात फार कमी माहिती असते आणि इतिहास मी नॉर्मली विकेंडला वाचते. म्हणजे आता मी कोल्हापूरला जाणार आहे तारा राणींच्या पुस्तकावर बोलण्यासाठी, ते मी माझी पॉलिसीची रात्री कामं झाली ना अकरा नंतर मी ते इतिहास करते. It's my hobby, it's not my profession. I am not a history professor or म्हणजे मी काय रिसर्चर नाही आहे, मी पॉलिसी मेकर आहे.
काही गेल्या
अक्षय शिंदेच्या हेलिकॉप्टर प्रकरणामुळे पोलिसांवर हायकोर्टाचा आदेश.
परभणीची घटना आणि अक्षय शिंदेची घटना, दोन्ही घटना ह्या दोन्ही पोलिसावरच प्रश्नचिन्ह करणार आहे. त्याच्यामुळे हे चिंताजनक आहे.
त्यावेळेसचे गृह
योग्य अयोग्य ह्याच्यातच मी पडत नाहीये.
गृहमंत्री फडणवीसच होते त्या काळी आणि या काळी. पारदर्शक किंवा याच्यामध्ये तितकं तपास झालेला नाही.
हे बघा, आता हार्वेस्टरचा पण एवढा मोठा आरोप झालाय, त्याची पण इन्क्वायरी चाललीच आहे ना. आमची अपेक्षा आहे की या राज्यामध्ये जर शेतकऱ्याला जर भ्रष्टाचाराचे पैसे दिल्याशिवाय जर स्कीम मिळत नसेल, मग पीक विम्याची असू दे किंवा हार्वेस्टरची असू दे, त्याच्यानंतर परभणीची घटना असू दे, बीडची घटना असू दे किंवा तुम्ही म्हणताय ती अक्षयची घटना असू दे, ह्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह अस्वस्थ करणारेच आहेत ना या सगळ्या केसेसमध्ये.
ताई, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय इन the sense Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या असोसिएटच्या अनेक प्रॉपर्टीज सापडतात, कोट्यवधी रुपयांच्या सगळ्या आहेत.
ताई उत्तम
कुठेतरी एन्फोर्समेंट डिरेक्टरेट लागण्याची अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केली होती, पण अजूनही ती प्रोसेस सुरू होत नाही.
मी तुमच्याच चॅनलवर या सगळ्या बातम्या पाहते, मला काय ॲक्सेस नाही आहे इन्फॉर्मेशनचा कुठला मीडिया सोडून. मीडियाच्या कडून कागदपत्र आम्हाला येतात, वर्तमानपत्रातून येतात आणि ती कागदपत्र ईडीची नोटीस आलेली त्यांना दोन हजार बावीसमध्ये, किंवा ही जी मालमत्ता आहे जी टेलिव्हिजन चॅनल्स म्हणतात इलिगल आहे, किंवा ती जी रिपोर्टिंग होतं किंवा यूट्यूब चॅनल्सवर जे काही रिपोर्टिंग होतं त्याच्यातूनच आम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला कशी कळणार कुणाची प्रॉपर्टी कुठली आहे, कुणाच्या नावावर ड्रायव्हर, गार्ड, आम्हाला कसं माहिती कुणाच्या ड्रायव्हरचं नाव काय आणि गार्डचं नाव काय. या सगळ्या गोष्टी इतक्या पर्सनल आहेत ज्या बाहेर रोज येत आहेत, ज्या धक्कादायक आहेत. आणि साधारण पी एम एल एचा कायदा हा यू पी एच्या सरकारच्या काळात झाला. त्या कायद्याप्रमाणे एक्स्टॉर्शन आणि इलिगल ॲसेट्स हे सगळ्या गोष्टी ह्या देशामध्ये गुन्हा आहेत संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे. त्यामुळे ह्या सगळ्या ईडी अंतर्गत येतात असा तो कायदा म्हणतो. मी तुम्हाला फक्त कायदा सांगते, मी कुणावरही आरोप करत नाही, मी कायदा सांगते. I am a policy maker, त्यामुळे पॉलिसी मेकर म्हणून कायदा सांगण्याची ही जबाबदारी माझी आणि माहितीही मला आहे त्याची.
काही बीडच्या बीडच्या गुन्हेगारी संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून बोललं जात आहे, मात्र आता दादांना पालकमंत्रीपद दिलं गेलंय.
ताई उत्तम जानकर
अपेक्षा व्यक्त करतात का गुन्हेगारी जी चर्चा बीडच्या संदर्भात सातत्याने होते ती कुठेतरी आता कमी होईल?
माझी व्यक्ती नाही, माझी सरकारकडून अपेक्षा आहे, एका व्यक्तीकडून नाही, माझी या संपूर्ण सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे सगळं बंद केलं पाहिजे. मग का कुठला का माफिया असे ना तो, it has to stop. कारण का इन्व्हेस्टमेंट येणार नाही या राज्यात, कारण का इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही त्याचा सिरियसली घेत नाही.
ताई उत्तम ताई
ही अशा सगळ्या घटना जर होत असतील, कोण इन्व्हेस्ट करायला येईल आपल्या राज्यात? हा खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे. म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगते, ऑल पार्टी मीटिंग बोलवा. या ह्याच्यातून ऑल पार्टी मीटिंगमध्ये चर्चा करून महाराष्ट्र कसा देशामध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंटचा डेस्टिनेशन आहे हे आपण सगळ्यांनी मिळून राज्यासाठी केलं पाहिजे. हा माझी पहिल्या दिवसापासून आग्रह आहे.
ताई उत्तम जानकर राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत, मात्र राजीनामा देण्याच्या तयारीत असताना सरकारला चॅलेंज केलं की सरकार पायउतार होईल ज्यावेळी मी राजीनामा देईल, अजित पवार सुद्धा सत्तेतनं पायउतार होतील असं चॅलेंज त्यांनी केलं.
मी सातत्याने उत्तम जानकर साहेबांना विनंती करत आले की तुम्ही राजीनामा देऊ नका, लढा, आपण लढलाच पाहिजे. माझाही आग्रह आहे, कुठल्याही म्हणजे सत्यासाठी लढलंच पाहिजे आणि ते ज्या ताकदीने उत्तम जानकरजी लढतायत याचा आम्हाला सार्थ अभिमान, कारण का ते संविधानासाठी लढतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी लढलंच पाहिजे. पण माझी त्यांना विनम्र विनंती राहील की त्यांनी राजीनामा देऊ नये, कारण का राजीनामा दिल्याने ज्या लोकांनी त्यांना मतदान, त्या सिस्टमच्या विरोधात त्यांनी लढत राहावं, पण त्यांनी आमदार राहिलं पाहिजे, अशी माझी त्यांना विनंती राहील.
ताई, सरकारमध्ये पालकमंत्री पदाचा तिढा सुटताना दिसत नाही. पालकमंत्रीच्या यादी जाहीर करून सुद्धा दोन ठिकाणी स्थगिती द्यावी लागली. रायगडमध्ये तर शिवसैनिक रस्त्यावरती उतरले, इकडे नाशिकमध्ये सुद्धा भाजप आग्रही आहे. काय कसं पाहता तुम्ही या सगळ्या?
मी तुम्हाला सांगू, दोन महिने झाले सरकार येऊन, मला उबग आला या सगळ्या गोष्टी, खरंच मला उबग आलाय. त्याचा माझं म्हणणं आहे पॉलिसीवर बोलूया ना. दोन महिन्यामध्ये या सरकारने आल्यापासून काय पॉलिसी निर्णय घेतले? हार्वेस्टरच्या इन्क्वायरीचं पुढे काय झालं? शेतकऱ्यांना पीक विमाचा निर्णय काय झाला? लाडक्या बहिणींना अडीच का तीन हजार रुपये कधी देणार, किती देणार? महागाईसाठी काय करणार? येणाऱ्या बजेटमध्ये काय करणार तुम्ही? पीडब्ल्यूडीला मागच्याच आठवड्यात मी रिव्ह्यू माझ्या मतदारसंघाचा गेला, का नाही गतिमान सरकार? आमचे रस्ते का गतिमान होत नाहीयेत? का कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर पैसे दिले जात नाहीत? का आमचे सगळी कामं डिलेड आहेत? का कॉस्ट एस्केलेशन होत आहे? गडकरी साहेब रस्ता कमी खर्चात करतात, मग महाराष्ट्र सरकारचे रस्ते का नाही कमी खर्चात होत? मग कालच्या वर्तमानपत्रात आलं होतं की स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने सात सहाशे सातशे कोटी रुपयाचं विड्रॉ केलं, ह्याच सरकारने केलेलं, की चांगला नाहीये तो निर्णय. असं काय झालं? या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे नाही. डिफ्लेक्ट करण्यासाठी हे बाकीचं करत राहतात असं मला वाटायला लागलं. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही सेवेसाठी आलाय का एंटायटल्ड आहे सरकार? मला हळूहळू वाटायला लागलंय सरकार एंटायटलमेंटमध्ये आहे की मला तिकीट मिळालंच पाहिजे, मी कॅबिनेट मंत्री झालंच पाहिजे, मला हेच हाच पालकमंत्री. पण हे मी पहिल्यांदा बघते या राज्यात आणि देशात. मी कुठल्याही राज्यात असं ऐकलेलं नाही, देशात ऐकलेलं नाही. बस, दिस is a सेवा आहे. आपण निवडून लोकांची सेवा आणि तुमच्या आयुष्यात चांगला बदल करण्यासाठी आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत. It's quite disappointing मला विचाराल तर. म्हणजे मी तर ठरवलं मी या विषयांवर बोलणारच नाही. तुम्ही कितीही प्रश्न विचारा, I don't want to comment on it's too disappointing. झालं? अरे चलो, मुझे जाने दो यार.
Should uh, look at this.
I think we'll have to wait and watch. It's too early to uh, comment on um, yeah, the administration, but he's taken some very quick and harsh decision. He has stepped out of the Paris Agreement. This is what is getting reported right now, or what he has done about the Mexico border.
Yes.
So a lot of uh, strong decisions on the first day or first hour of the government. So I think we'll have to wait and watch, and the, the impact of uh, what these Trump administration decisions will come on to uh, India, because this, whatever America does, will impact the world. So there's a lot we'll have to wait and watch.
Uh, do you, do you think uh, India has a major challenge, you know, in the second uh, term of the Trump administration? Whether we have any
Well, we, I, I, I don't think uh, I'd like to comment. These are very serious issues. Let's see how the story unfolds. Let's wait for what decision the Trump administration takes, and then it will be appropriate to talk. But my serious concern right now is the dollar strengthening against the rupee. Because people, I mean, the experts are saying, I'm not saying this, but the experts are saying that it will probably even cross ninety. If it really crosses like this, there'll be a huge impact on inflation in India. So there's a lot to wait, watch, and I hope the government of India and Maharashtra takes all these things seriously and very aware of the global changes that happen.
Ma'am, in a major operation at uh, Chhattisgarh-Odisha uh, border, fourteen Naxals uh, have been killed and some of them have a uh, bounty on their head. How do you see the operations by the agencies?
No, I think any such operations against terrorism, we all stand united and strongly behind any government of the hour. Because when it comes to national issues and national security issues, clearly we are all together with the government.
Ma'am, uh, you are also part of Parliamentary Committee on Home. Uh, uh, issues of Bangla- illegal Bangladeshis are you know, rising. Even the po- political issues also in the uh, mainly in the Delhi elections. How do you see?
No, it's, it's a, it will be an external affairs and a home, uh, issue. So it will be a, it will be of two departments.
Huh.
And it's the financial issues, the challenges that are in the globally happening. Even in Bangladesh, the financial distress that Bangladesh is under, that's really the reason why these things happen. So it's alarming. We must work closer with all our neighbors as well, because if our neighbors are under pressure, it clearly creates an issue for us as well. So we all must be, I mean, I'm a big one for no borders. I think we need a globe which is peaceful, which is green, and which is absolutely in dialogue with all the neighborhood and global countries.
Ma'am, one, one last question. Saif Ali Khan ki discharge today. Ma'am, you have inquired about his health. You spoke to the family members. How do you
No, I've been, we wish them a healthy and a speedy recovery, obviously. And I hope, uh, they get justice. But at the same time, I'd like to re- reiterate my point that economical distress is something we cannot neglect. Crime only goes up in countries when there is economical distress. So we must be very aware while poli- planning our policies.
चला, thank you.